पुण्यात जंगली महाराज रोडवर 2 ऑफिस स्पेसेस आणि 3 फ्लॅट, पिंपरी चिंचवडमध्ये फ्लॅट, हडपसर मगरपट्टा भागात फ्लॅट, सोलापुरात जमीन, ड्रायव्हरच्या नावावर 75 कोटींचा एक फ्लोअर, माजलगावात आणि बार्शीत 50 एकर जमीन अशी अजून खूप मोठी यादी निघेल. ही संपत्ती आहे एका घरगड्यापासून अरबपती झालेल्या वाल्मिक कराड याची. आता कराडने तर स्वतःच्या घामाच्या पैशातून ही माया मिळवली नसेल, मग इतकी संपत्ती वाल्मिक कराड याने नेमकी कशी जमा केली असावी असा प्रश्न आता सगळीकडून विचारला जातोय. वाल्मिक कराडच्या एकूण संपत्तीची मोजदाद अजूनही सुरू आहे, पण ही आकडेवारी मारुतीच्या शेपटाप्रमाणे लांबतच चालली. पण वाल्मिक कराडची आतापर्यंत सापडलेली संपत्ती किती याची माहिती जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी ऋषिकेश आणि आपण पाहत आहात लगावबत्ती. पवनचक्की खंडणीच्या आरोपाखाली अटक करण्यात आलेला वाल्मिक कराडच्या संपत्तीची मोजदाद करताना व्यवस्था थबकली नि ईडीही थक्क झाली. खंडणी जमा करत वाल्मिक कराड अरबपती बनला, पण याचा साधा मागमूसही कुणाला नव्हता. कराड यांनी आतापर्यंत किती माया जमा केली हे तुम्ही पाहिलं तर तुम्ही थक्क व्हाल. सगळ्यात आधी त्याच्या पुण्यातील संपत्तीबद्दल आमदार सुरेश धस यांनी खुलासा केला. त्यावरून चौकशी केली असता पुण्यात फर्ग्युसन महाविद्यालयासमोरील असलेल्या इमारतीत कराड आणि त्याच्या टोळीनं 6 ऑफिस स्पेसेस विकत घेतली. FC रोडवर असलेल्या या बिल्डिंगमध्ये 6 ऑफिस स्पेसेस बुक करण्यात आले आहेत. 25 कोटी रुपये मोजून वाल्मिक कराड आणि त्याच्या टोळीनं या इमारतीत या ऑफिस स्पेसेस खरेदी करण्यासाठी बिल्डरसोबत करार केलाय. पिंपरी चिंचवडमधील हायफाय सोसायटी त्याच्या आणि पत्नी मंजिली वाल्मिक कराडच्या नावानं एक अलिशान फ्लॅटही आहे. काळेवाडी फाट्याजवळच्या पार्क स्ट्रीट सोसायटीतल्या पार्क आयव्हरी बिल्डिंगमध्ये 6व्या मजल्यावर 601 नंबरचा 4 BHK फ्लॅटही आहे. या फ्लॅटची किंमत तब्बल 3 कोटी रुपये असल्याची माहिती मिळते. धक्कादायक बाब म्हणजे कराडनं या त्याच्या फ्लॅटचा टॅक्सही भरला नव्हता. त्यामुळे महापालिकेच्या कर संकलन विभागानं त्याच्या फ्लॅटवर नोटीस सुद्धा लावली होती. पण जप्ती टाळण्यासाठी त्याच्या कुटुंबियांकडून थकलेला टॅक्स तात्काळ भरण्यासाठी धावपळ केली गेली. पुण्यातल्या संपत्तीची मोजदाद करताना अजून एक नाव दिसून आलं, ज्योती मंगल जाधव. ज्योती जाधव ही वाल्मिकची दुसरी पत्नी. हिच्या नावे पुण्यात अमाप अशी संपत्ती आहे. ज्योती जाधवच्या नावाने हडपसरमधल्या ॲमनोरा पार्क टाउनशिपमध्ये अलिशान फ्लॅट तसंच खराडी इथेही एक फ्लॅट आहे. या फ्लॅटची किंमत तब्बल 1.5 ते 3 कोटींच्या आसपास आहे. तसंच मगरपट्टा भागात तर थेट कराडच्या ड्रायव्हरच्या नावाने एक संपूर्ण मजलाच बुक केलाय. पण प्रकरण इथेच थांबत नाही. सोलापुरातल्या बार्शीमध्ये शिंद्री गावात एकूण 4 शेतजमिनी दुसरी बायको ज्योती जाधवच्याच नावाने आहेत. साधारणतः 35 एकरची ही शेतजमीन आहे. तिची किंमत साधारणतः 1.5 कोटी रुपये इतकी असल्याची माहिती समोर येते. या शेतीमध्ये सागवानाची 1000 झाडे, 500 नारळाची झाडे आहेत. इथे काम करणाऱ्या सालगड्यांचे 3 महिन्यांपासून पगारही थकले. इंटरेस्टिंग गोष्ट ही आहे की ज्या ज्योती जाधवच्या नावावर ही जमीन आहे ती खरेदी केल्यापासून इथे फिरकली सुद्धा नाहीये. माजल गावात सिमरीपार गावात 70 ते 75 एकर जमिनीचा तो मालक आहे. शिवाय बीड, जामखेड, केज, परळी, सोनपेठ इथेही जमीन त्यानं खरेदी केली. तसंच परळीमधल्या 4 ते 5 बिअर बारचा तो मालकही आहे. आता या सर्वांवर कळस म्हणजे परदेशातही वाल्मिक कराडची प्रॉपर्टी असल्याचा पोलिसांना संशय.
ही झाली संपत्तीची माहिती. याशिवाय राख माफियांशी संबंध, हार्वेस्टर घोटाळ्यात सहभाग, कराडचे असे अनेक कारनामे आता उघडकीस येतात. शिवाय काही दिवसांपूर्वी अंजली दमानिया यांनी धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराडची भागीदारी असलेल्या संपत्तीचा खुलासा केला होता. त्यामुळे धनंजय मुंडे यांना अंधारात ठेवून तर एवढी संपत्ती जमा करण्यात आली नसेलच. त्यामुळे जप्त करण्यात आलेल्या बीडच्या संपत्तीमध्ये मुंडे यांचाही शेअर जप्त होईल यात शंका नाही. वाल्मिक कराडशी असलेल्या जवळच्या संबंधांमुळे धनंजय मुंडे बॅकफूटवर गेलेत. आधीच मंत्रिपदावर टांगती तलवार, आता पालकमंत्रीपदावर सोडावं लागलेलं पाणी, या सगळ्या प्रकरणात त्यांच्या राजकीय कारकिर्दीला मात्र ग्रहण लागलं. तुर्तासही ईडीकडून कराडच्या संपत्तीच्या संबंधातली कारवाई आणि चौकशी अजूनही सुरू आहे. त्यामुळे आणखीन घबाड हाती लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे ही मोजदाद आता जाते कुठवर आणि वाल्मिक कराडवर कारवाई काय केली जाते यावर सगळ्यांचं लक्ष लागून आहे. तुर्तास तुमच्या यावर काय प्रतिक्रिया आहे त्या आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.